आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जायखेडा पोलीसांची धमाकेदार कारवाई, 11 लाखांचा मद्यसाठा जप्त, गुन्हा दाखल. बागलाण तालुक्यातील ताहराबाद जवळील क्रांतीनगर परिसरात जायखेडा पोलिसांनी पिकअप गाडीमधून 11,39,000 रुपयांचा अवैध विदेशी दारूचा साठा जप्त केला. संशयास्पद उभी असलेल्या पिकअपची MH 43 BB 1099 तपासणी केली असता त्यात रॉयल ब्ल्यू व्हिस्कीचे 154 बॉक्स आढळले. विशेष म्हणजे या गाडीचा चालक व मालक घटनास्थळी कुठेही आढळून आला नाही. पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे क्रांतीनगर परिसरात पिकअप गाडी संशयास्पदरित्या उभी असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी उभी असलेल्या गाडीची पाहणी केली असता पाठीमागील भागात प्लास्टिकचे कॅरेट्स ठेवलेले आढळले. कॅरेट्स बाजूला काढल्यानंतर त्याखाली दारूचे बॉक्स लपवलेले दिसले. एका बॉक्सची तपासणी केली असता त्यात व्हिस्कीचे 154 बॉक्स आढळले. याबाबत जायखेडा पोलीस ठाण्यात मद्याची विनापरवाना अवैध वाहतूक केल्याप्रकरणी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत हवालदार अरुण वनसे, शेरे जाधव, बच्छाव यांनी सहभाग घेतला. बागलाण वृत्तांतासाठी श्लोक भामरेसह प्रशांत भामरे.
जायखेडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल दिनांक 27/9/2025 रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ताराबाद येथील एक राहती वस्तीमध्ये एक पिकअप गाडी क्रमांक MH 43 BB 1099 ही 2 दिवसापासून उभी आहे. सदर गाडीचा तपास केला असता दोन पंचांसमक्ष गाडी खोलून बघितली असता त्यामध्ये गावठी बनावटीची रॉयल विस्की नावाची दारू ही मिळून आलेली आहे. ती दोन पंचांसमक्ष जप्त करीत आहोत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील सो तसेच मालेगावचे अप्पर अधीक्षक संधू साहेब व DYSP Baviskar साहेब यांच्या आधिपत्याखाली केलेली आहे. जायखेडा पोलीस स्टेशननी केली आहे. अधिक तपास करीत आहोत.